मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, कधीकधी आयुष्यामध्ये अशा काही प्रसंग येतात, अशा काही घटना घडतात की ज्यामुळे संपूर्ण आयुष्यच बदलून जाते. होत्याचं नव्हतं होते आणि त्याच्यातून मग जे काही निर्मिती होते ती पुन्हा अजून अजरामर किंवा चिरस्थायी स्वरूपाची होते. मला हे सांगायचा अर्थ असा आहे की तुम्ही सर्वांनी पाहिलं, 4 दिवसापूर्वी विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद नार्वेकर यांनी अपात्र आमदाराचा निर्णय देताना तो निर्णय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा दिलेला नाही, त्यांच्या विचाराच्या विरुद्ध दिला. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची शिवसेना यामध्ये प्रचंड असंतोष आहे. ठिकठिकाणी राज्यभर मिलिंद नार्वेकरांचे पुतळे जाळण्यात आले, त्यांच्या प्रतिमाला जोड्यांचे हार घालण्यात आले, तीव्र निषेध करण्यात आला. आणि दुसरीकडे अशाही काही प्रतिक्रिया उमटत आहेत की नार्वेकरांनी हा जो असा निर्णय दिला त्यामुळे निश्चितच उद्धव ठाकरे यांना प्रचंड सहानुभूती राज्यभर मिळत आहे, खूप सहानुभूती मिळत आहे. अशाही प्रतिक्रिया अनेक राजकीय विश्लेषक, पत्रकार आणि समाज माध्यमावर येत आहेत. आणि त्यामुळे आता असं जर खरंच असेल की नार्वेकरांचा हा निर्णय हा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेला आणि राज्यातील तमाम ठाकरे परिवारावर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांना किंवा मतदारांना असं वाटत असेल की हा निर्णय नार्वेकरांनी खरोखर गलत दिलेला आहे, म्हणून आगामी काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचे परिणाम किंवा त्याचा रिझल्ट राज्यातील जनता देईल अशा चर्चा आहेत. मग आता मला हे म्हणायचं आहे की हा असा निर्णय लागल्यावर पुन्हा उद्धव ठाकरे आणि त्यांचे सर्व नेते हा लागलेला ठराव किंवा हा लागलेला निर्णय घेऊन पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जातील. सुप्रीम कोर्टाला सांगतील की हा निर्णय आमच्या इच्छेविरुद्ध लागला. तिथे 5-6 महिने जातील, त्यानंतर पुन्हा अध्यक्षापर्यंत येईल आणि तोपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे लोकसभेच्या निवडणुका होऊन जातील. आणि लागणार काय हाती मग शेवटी? लोकसभेच्या निवडणुका झाल्या, पुढच्या विधानसभेच्या निवडणुका तोंडावर येतील आणि तोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे हे फक्त कोर्टाच्या वाऱ्या करत असतील. पण एकीकडे जेव्हा असं म्हटलं जाते की या निर्णयामुळे ठाकरे घराण्याप्रती आस्था वाढलेली आहे, आदर वाढलेला आहे, सहानुभूती वाढलेली आहे, तर मग याचा फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे पक्षप्रवक्ते संजय राजाराम राऊत या दोघांनी घ्यायला काय हरकत आहे? किमान दोघांनी तरी. न्यायालयाच्या वाऱ्या किंवा न्यायालयाच्या चक्रा किंवा न्यायालयीन खर्च हा तुम्ही करून पाहिला, त्यात काय निर्णय लागायचा तो लागून गेला. पुढेही काय निर्णय लागेल हेही आजच जवळपास समजल्यागत आहे किंवा समजल्यासारखं आहे. त्यामुळे या नांदी न लागता आता उद्धव ठाकरे यांनी राज्यभर संपूर्ण राज्य पिंजून टाकायला काही हरकत नाही. तसंही वेळोवेळी उद्धव ठाकरे सांगतात की आता मी महाराष्ट्र पिंजून काढणार, पण पिंजून काय, साधे दौरासुद्धा पुऱ्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद गेल्यापासून केलेला नाही. अनेक ठिकाणी त्यांचं किंवा त्यांचं स्वागत होणार होतं, बोलावल्या जाणार होतं, अजूनही बोलावले जाते, पण मुंबई सोडायला ते तयार नाहीत. आणि दररोज दिवस निघाल्यापासून संध्याकाळपर्यंत पक्षप्रवक्ते संजय राउत हे निव्वळ भाजपावर आणि विरोधी पक्षावर तोंडसुख घेतात आणि ती वाह्यात बळबळ समजल्या गेलेली आहे आजकाल. संजय राउत जे बोलतात ते वाह्यात आहे असं आता समजलेलं आहे आणि त्यांच्या त्या बोलण्याला अनेकांनी किंमत द्यायची नाही असं सुद्धा ठरवलेलं आहे. मग असं असताना आपल्याला राजकीय जीवनात जर मोठं व्हायचं असेल किंवा झालेलं हे जे पानिपत आहे किंवा झालेली लागलेली ही पनोती आहे हे जर आपल्याला धुवून काढायची असेल तर त्यासाठी आपल्याला लोकांमध्ये गेलं पाहिजे, मतदारांमध्ये गेलं पाहिजे. लोकांना सांगा, लोकांना उमगू द्या, समजू द्या की आपल्याला असा निर्णय अपेक्षित होता, हा दिलेला निर्णय बरोबर आहे का, किती लोकांना पटते, किती लोकांना आवडते.
आणि हा जर मंजूर नसेल तर पुढच्या निवडणुकीमध्ये जे काही आपण उमेदवार उभे देणार आहोत त्यांच्यासाठी तुम्हाला आता काम करायचं आहे. आणि पुन्हा राज्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, त्यांचं चिन्ह, त्यांचा पक्ष हा आपल्याजवळ कसा करता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. परंतु असं होताना कुठंच दिसत नाही. मी यासाठी किमान शिवसेनेमधील फक्त दोघांनाच अशी विनंती करतो या व्हिडिओतून की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संजय राजाराम राऊत या दोघांनी तरी यावर्षी लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपले अर्ज भरले पाहिजेत. कारण अनेक विश्लेषक म्हणतात किंवा राज्यात सहानुभूती मिळते आहे असंही दिसते, तर मग ही सहानुभूती कुठपर्यंत आहे, कशी आहे हे आजमावण्यासाठी म्हणून या दोन नेत्यांनी स्वतःहून खासदारकीसाठी अर्ज भरायला पाहिजे. कारण उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री कसे झाले सर्वांना माहीत आहे. कुठलीही सार्वत्रिक निवडणूक त्यांनी लढवली नाही, लोकांना मतं मागायचं कामच पडलं नाही, मागच्या दारातून आले आणि मुख्यमंत्री होऊन गेले आणि आपला कार्यकालसुद्धा <coughs> आटपून गेले. पण आता एक सुवर्ण संधी उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या पक्षप्रवक्त्यांना आलेली आहे. त्यामुळे यांनी राज्यातले किंवा देशातला जो कोणता सुपर मतदारसंघ असेल त्यांच्यासाठी त्या मतदारसंघामध्ये आपली लोकसभेची उमेदवारी भरावी आणि लोकसभेमध्ये दोघांनीही खासदार म्हणून बहुसंख्य मतांनी निवडून गेलं पाहिजे, जेणेकरून तुमच्याबद्दल असलेली सहानुभूती किंवा बाळासाहेबांची शिवसेना आणि त्या बाळासाहेबांच्या शिवसेनेची केलेली या लोकांनी वाताहात, ज्यांना तुम्ही मिंदे म्हणता, खोकेबाज म्हणता, आपला बापाचा पक्ष पळवणारे म्हणता, अशांना दाखवून देण्याची ही संधी उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांना आलेली आहे. त्यामुळे असा एक सुरक्षित मतदारसंघ या दोघांनी निवडावा आणि लोक आपल्याला किती पसंत करतात, राज्यातील जनता आणि शिवसैनिक आपल्याला किती पसंत करतात हे दिसून येईल. कारण आज रोजी चिन्ह गेलेलं आहे, पक्ष गेलेला आहे, त्यामुळे जे काय असेल तुमच्याकडे, जे सध्या मशाल असेल ते हाती धरून फिरता येते काय, किंवा ते तुमचं निवडणुकीचे चिन्ह राहू शकते काय, हा विचार करून उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संजय राजाराम राउत यांनी लोकसभेच्या निवडणुकीची तयारी केली पाहिजे, जेणेकरून सहानुभूतीची लाट किती आहे हे पहिल्यांदा लोकसभेत पाहता येईल आणि त्यानंतर विधानसभा आहेत, या लाटेवरून किंवा या लाटेवर जर स्वार होता आलं तर महाराष्ट्र विधानसभा आणि विधानसभेमध्ये मताधिक्य तुम्हाला घेता येईल, जेणेकरून तुमचं जे स्वप्न आहे की पुन्हा विधानसभेवर आम्हाला भगवा फडकवायचा आहे, तर तो भगवा फडकवण्याच्या अगोदर तुम्हा दोघांना लोकसभेची तयारी केली पाहिजे असं माझं मत आहे. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.